नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थताईंनो, नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. तर स्वामी भक्त या चॅनलमध्ये तर तुम्ही नवीन व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर इथं नवरात्रीची छान अशी पहिल्या दिवशीची तयारी चालू होती आणि सगळं आवरून ठेवावं म्हणलं आदल्या दिवशी, म्हणजे दुसऱ्या दिवशी काय होतं, आपले जे कामं करायचे आहेत ते आज केले म्हणजे पूर्वतयारी केली तर भरपूर सारी मदत होते. तर इथं पहा आता कन्यापूजन वगैरे काही काही असं आपले राहणारच ना, त्यामुळे इथं चटाई वगैरे जे काही थोड्याफार आहेत माझ्याकडे शिल्लक, त्या एक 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 पीस सगळं वरती काढून ठेवलं. म्हणजे देवाचे हार, परत जे काही आपल्या आसन, भरपूर सारे जे कामं लागणार आहेत ते आवरून ठेवत होते. आणि ते काय म्हणतात ना, देवाची इच्छा पाहिजे तरच आपण काही म्हणजे करू शकतो. तर ती काय, तर ताईंनो असंच आपली जे काही आहे, मी तुम्हाला थंबनेलमधून लक्षात आलंच असेल, असं वाटलंच नव्हतं की असं काही होईल म्हणून. ताईंनो खूप माझे ते जे काही आपले मासिक प्रॉब्लेम असतो ते सांगायसारखं नाही, पण तुमच्याशी का शेअर करायले, तर माझ्यासारख्या अनेक लेडीज असत्या आणि त्यांची खूप इच्छा असेल पूजाला भरपूर सारं काही करण्याची, आणि माझीसुद्धा खूप इच्छा होती आणि माझीसुद्धा म्हणजे पूजा मांडण्याची किंवा डेकोरेशन करायचं छान, आणि परत 14 दिवस 14 पाठ करायचे, आणि परत माझ्या फ्रेंड आम्ही मिळून परत दररोज प्रत्येकीची 14-14 पाठ करत असतो. परत सामुदायिक सेवेमध्ये पाठ करत असतो, परत देवीच्या ठिकाणी म्हणजे जसं जी इळामध्ये 1 2 3 पाठ होत राहतात ताईंनो. आणि हे सगळं केंद्रामधून जे काही आपल्या लेडीज असतात म्हणजे सेवेकरी, त्या आपल्या एकामेकीला फोन करतात, चला आपल्याला पाठ करायचे असं तसं. आणि मनाला खूप उदासल्यासारखं वाटलं आणि करमलं पण नाही ताईंनो, आणि त्यामुळं आपला व्हिडिओ असं म्हणजे मी लगेच टाकला पण नाही आहे. मग जरा घटस्थापनाच नाही केली, पूजा वगैरे काहीच नाही केलं, कारण काय छोटं बाळ पण आहे तर आपलं इकडं तिकडं होणारच होतं, त्यामुळं केलंच नाही मी. पण साफसफाई सगळी केली आणि दुसऱ्या दिवशी इतकं कसं तरी वाटलं ना, चला देवीची इच्छा नसेल पण मला काय म्हणायचं, आपले जे नोमी जे काही 5-6 दिवस आहेत नंतरचे ते पण खूप महत्त्वाचे होते. त्यावेळेला जर आले असती तर मग जरा प्रॉब्लेम वाटले असते. तर इथं जी काही आपली थोडीफार तयारी होती ती करून घेतली आणि मनाला खंत वाटली, पण चला त्यातून बी मनाला थोडंसं सावरलं, म्हणलं महाराजांची इच्छाच नसेल, कारण काय महाराजांची इच्छा नसेल तर त्यांच्या इच्छापुढे आपण, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असते, महाराजाच्या केंद्रातसुद्धा आपण जाऊ शकत नाही. जर स्वामींची इच्छा जर नसेल तर आपण त्यांच्या केंद्राची पायरीसुद्धा चढवू शकत नाही, तिथं महाराजांचीच इच्छा लागते. आणि चला मग काय म्हणलं, आपले जे काही छोटे छोटे घरामधले कामं आहेत ते तर आधीच आवरून घेतले होते. आणि मग काय एवढे कामं वगैरे काही राहिलं नव्हतं, सेवेसाठीच सगळं चाललं होतं. नवरात्रामध्ये 9 पाठ करण्याची खूप इच्छा आणि 14 पाठ तर होतातच, कसे तरी करून करतोच आपण. आणि परत आणखीन एक गोष्ट सांगायची ताईंनो की नाही का तुम्ही जर दुर्गा सप्तशती वाचत असाल तर अवश्य भरपूर सारे फळ मिळतात दुर्गा सप्तशतीचे. आणि मलासुद्धा खूप अनुभव आहे. मी सुद्धा चौथीला असताना दुर्गा सप्तशती पाठ भरपूर काही केलेले ताईंनो, ते पण ब्रह्ममुहूर्तावर. आणि आमच्या ज्या सेवेकरी आहेत त्यांनी आम्हाला घडवलेलं आहे आणि त्यांनीच आमच्याकडून हे दुर्गा सप्तशती पाठ चौथीला असताना केलेले आहे. आणि जेवढ्या काही मुलींचे चौथीला असताना दुर्गा सप्तशती पाठ झालेले आहेत आणि तेवढ्या माझ्या ज्या फ्रेंड आहेत तेवढ्यांचंसुद्धा खूप छान आणि कल्याण झालेलं आहे दुर्गा सप्तशतीने. सगळ्यांना एक मुलगा एक मुलगी आहे, अशी एकही मुलगी नाही की तिला तिच्या जीवनामध्ये आनंद नाही. ताईंनो, प्रत्येक मुलीच्या जीवनात तिथल्या सगळ्या आनंद आहे माझ्या फ्रेंडच्या. आणि सासरघर पण खूप खूप छान आहेत सगळ्यांचे, त्यात माझं पण खूप आनंद सासरघर पण. तुम्ही तर माझ्या सासूबाईला काल पाहिलंच असेल. तर आम्ही हे दुर्गा सप्तशती पाठ चौथीला असताना केलेले आणि त्या ज्या काही आम्हाला सेवेकरी घडवणाऱ्या आहेत त्या तर आहेत, मी तुम्हाला एक दिवशी नक्की दाखवल, कारण आता त्यांचे मिस्टर वारलेत, पहा मी नक्की त्यांना भेटण्यास जाणार आहे. त्यावेळेस तुमच्याशी त्यांची थोडीशी चर्चा करून देईल आणि ओळखसुद्धा करून देईल. खूप थकल्यात त्या, तरीसुद्धा स्वामींची सेवा करतात. आणि त्यांनी स्वतःचं जे शेतातलं शेत आहे ते सुद्धा केंद्रासाठी दान वगैरे करून तिथं केंद्र तयार केलेलं आहे आणि त्यांच्याकडूनच आम्ही खूप सारी सेवा करायची शिकलो. तर दुर्गा सप्तशती पाठाचे खूप मोठे मोठे अनुभव आहेत आमच्या सगळ्यांच्या जीवनात. तर खरंच सोन्याहून पिवळा प्रकाश झालेला आहे. तरी घरातले कामं तर आपले आवरलेच होते, पण खूप तयारी करून ठेवली होती. परत चला जाऊ द्या, पुढचे दिवस नक्की आपलेच येतं, त्यामुळं नाराज व्हायचं नाही. थोडासा वेळ फॅमिलीसोबत एन्जॉय केला. खरं तर सांगू का ताईंनो, माझं डोकं <laughs> म्हणजे खरंच माझं असं काहीच काम सुधरत नव्हतं मला त्या दिवशी. असं म्हणजे वाटायचं मी आता काय करू, कसं करू, नेमकं कुठून काय सुरुवात करू माझी नवरात्र असं म्हणजे 28 तारीख होती, खूप लांब होती समजा 28 म्हटल्यावर. पण चला जाऊ द्या, जे काय व्हायचं ते नियतीचा खेळ. आणि इथं पहा सासूबाईने आमच्या पापड वगैरे किती छान व्यवस्थित बांधून दिले तर, आणि एक पण पापड त्यातला फुटला वगैरे काहीच नाही. आणि ताईंनो, माझं जर तुम्हाला खरंच मनापासून व्हिडिओ आवडत असतील तर नक्की मला एक कमेंट करून सांगा. माझं चुकत असेल तरी सांगा की ताई इथे इथे, आणि तुम्हाला काय आवडतं पाहायला ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर इथं पहा, मग संध्याकाळच्या वेळेला काय केलं, चला म्हणलं, तसं तर आम्ही दररोजच एकत्र जेवतो सगळे मिळून, माझे पप्पा, आई, वडील समजा ते पण सध्या आलेले आहेत, ते माझे दोन मुलं, मी, हे आल्याशिवाय कोणीही घरातलं जेवत नाही. तर मग संध्याकाळी त्यांच्यासोबत वेळ थोडासा गेला आणि गप्पा गोष्टीमध्ये. तर सगळ्यांची इच्छा होती टेस्ट अशी मुगाच्या डाळीची खिचडी खायची, पापड आणि चिप्स. तर पापड, चिप्स, मुगाच्या डाळीची खिचडी पप्पाला काही जमत नाही, त्यांना थोडीफार भाजी पोळी केली होती. तर आईला इथं खाली समोर बसता येत नाही आणि यांच्यासमोर ती बसत पण नाही, त्यामुळं ती तिकडं कॉटवरती बसली होती जेवायला. तर तिला दिदीने वाढून व्यवस्थित नेऊन दिला आजीला. तर छान गरम गरम खिचडी, कारण यांच्यासोबत जेवायला बसल्यावर मी थोडंसं विसरून गेले. आणि काय होतं, कधी कधी खूप जीवाला वाईट पण वाटतं, आजची पूजा नाही झाली, घट नाही बसवला. तसं मग माझ्या सासूबाईने गावाकडे घट वगैरे बसवला, उपवास धरला, पण मला नवरात्राचा 9 दिवसाचा उपवास धरण्याची खूप इच्छा होती यावर्षी. पण सासूबाई म्हणल्या, अगं प्रॉब्लेममध्ये कुठं उपवास धरतीस, मग त्यामुळं नाही धरला. आणि जे काही आहे आपलं रुटीन किंवा मग नामस्मरण तर माझं महाराजांचं चालूच असतं, त्यामुळं मनामध्ये कसलीही खंत काही आली नाही. तर चला, असा होता आजचा आपला व्हिडिओ. तर ताईंनो, तुम्हीसुद्धा नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशती आणि जे काही आपले होईल ती सेवा नक्की करा आणि मेवा खा. मी सुद्धा माझी सेवा <laughs> उद्यापासून चालूच करणार आहे. आणि सेवा चालू झाल्याच्यानंतर मला घरामध्ये खूप प्रसन्न वगैरे वाटतं आणि आनंद वाटतो. चला, एवढं वर्ष गेलं आपलं, पुढच्या वर्षी नाही, देवीला पण आपल्याकडून सेवा करून घेण्याची खूप इच्छा होईल. तर घरामध्ये सासूबाईकडूनच सेवा व्हायची असेल, त्यामुळं मला ते असं प्रॉब्लेम आला. तर ताईंनो, मी एकच गोष्ट सांगाल तुम्हाला की आपले जे काही कर्म असतात ते थोडेफार आपल्याला भोगावंच लागतात. तर मग हे कर्मच म्हणायचे, बाकी दुसरं काही नाही. तर पहा, आमची फॅमिली कशी आनंदी, संध्याकाळच्या वेळेला सगळे एकत्र बसतो आम्ही डायनिंगवर, कुणीच बसत नाही, सगळे असेच बसतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री.